थंडा होई जाऊ दे ना रे.
थंडा होई जाऊ दे ना, डायरेक्ट खावाना सुरू.
दरे. पाणी ना
हाय गाईज, जय आदिवासी बट्टसला. आज ना आपला न्यू ब्लॉग मग तुम्हाला स्वागत भाऊसन. बेक्का जबरदस्त पाणी उठेल आमना गावना गम आज. तर दका नवमीच दकी राहीना पाणी. अहो दका आता बेकारच पाणी ये डायरेक्ट. तर चला तुम्हाला मी बाहेर जाईन दका जबरदस्त पाणी. दका गाईज कितला बेकार पाणी उठेल डायरेक्टच. हवा बी काही बय या तार बी दका कशा आली राहीना या दखू शकशा तुम्ही. आणि लता मामीने दका बट्ट्या लटा लुटा मोक्या हुई गयात आणि फोनवरच चावले राहीना यात अजून. तर गाईस पाणी चालू हुई गया, देखू शकशा तुम. हवा भी जबरदस्त आणि पाणी भी एक नंबर.
थंडागार पाणी.
बेक्का पाणी चालू भाऊ आता म्हणजे बारीक बारीक चालू एवढं आहे ना, पण पण पुरा जाक आहे गया डा पाणी जबरदस्त. आणि नवमेसन बेक्का कुदत फिरायना पाणी मग लागू ना नवमे. हम्म आता त्याला गरम घालणार आहो डायरेक्ट दुसरा ड्रेस डा बदलायसन. दोन ड्रेस हुई गयात बदलावाय गयात. तर गाईज दका अक्का माई आंबा कापी राही या. आणि नवमेस तर टाटले टाटली लईसन हुई गया आंबा खावाला.
आता उभा रे रे, उभा रे बरं तू उदी खाय.
बापरे बेकार खाय बय आऊ
उभा रे, थंडा होई जाऊ दी, थंडा होई जाऊ दे ना रे.
पामरे थंडा होई जाऊ दे ना, डायरेक्ट खावाना सुरू.
दरे दरे इरक न तर देख बट्टा बेकार भरतो ले तू बी ले का.
कोण? तर गाईज आमू दका मटन खिचडी रांधी राहीना यात एक नंबर. हात मटन लाईना मी चालूच दाखवू शकशा तुम. आपला मसाला, कांदा, टमाटा, मसाला, मिरची, कढीपत्ता, कोथमीर, एल यासत बारीक बासमती तांदूळ. देखत रवा, कंटिन्यू दखत रवा, एक नंबर.
तर गाईस पाणी बेकार सुरू होई गया, म्हणजे बेकारच नाही, जिम जिम पाणी आहे, पण इतली थंडी वाजी राहिनी, बेकार थंडा पाणी डायरेक्ट बेकारच थंडी वाजी राहिनी बाहेर निघताच. मी दका जॅकेट घाललेलं नवमेस नाही आहे दका कत परेल टाकू नवमेस कता गया हो पाय नवमेस अक्का माय आता परेल. आणि गाईस डायरेक्ट पाणी दका आजू बी चालू ज बारीक बारीक ना हवा बेकार जबरदस्त दखू शकता तुम्ही. तर चला गाईस हमू मटन खिचडी राहणार आता कंटिन्यू ब्लॉग दखत रहा तुम्हाला. चला तर गाईज औसम मटन लयल एक किलो मटन बहुसन दखू शकशा. आणि या तांदूळ या तांदूळ में जिरजी मटन भी एक नंबर. तर गाईज दका कुकर में तेल टाकी रही ना तामू, बस इतलाच तेल टाकसूत. तर चला कांदा टाकी देऊ. तर गाईस कोथमीर करू पत्ता टाकाय गया, पण हवा बेक्का चालू बहुसवन देव काही बंद ना होई रही ना आजू. आणि आता बटाश टाकी दिसूत, निया मिरच्या मसाला टमाटा. तर गाईस चला मटन टाकूत आता.
तर चला तांदूळ धुई टाकूत भाऊसन, मस्त चकपाक धुवायच्यात पाणी मग. तर चला गाईज तांदूळ टाकूत आता उच्चतीन. एकदम बारीक तांदूळ येत भाऊसन, एक नंबर लागत शिजीन. तर गाईज तांदूळ टाकाय गयात, दखू शकशा तुम्ही. चाई देऊ खालवर थोडा एका. तर गाईज चला आता कुकरना झाकण लाई देऊ. तर कुकरना झाकण लावाय गया, आता दोन तीन शिट्ट्यास लागून थांबना परी. भाऊसन हवा बी आणि पाणी बी आजू बंद वयल ना, चालू ज बारीक बारीक आणि हवा तर काही बय आमून रांदी राही नाही येत. तर गाईज रांदाय गया, उताराय गया कुकर. तर आत्ता वाराय राही नाही. चला
डायरेक्ट दवा नाही कर ना.
तर दखू सक्ष भाऊसन एक नंबर मटन खिचडी बनली.
पाय गाय कसा बाय
तर गाईज दका वाराय राही नाही प्रत्येकनी टाटलीस मग आता जेवणासला बटसूत. तर गाईज दका वाराय गया, चला जेवण करत आमू, तुम बी करा. आणि आज न ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार होईल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरजा नको. चला भेटूत नंतर न ब्लॉग मग, टाटा बाय.